Ramakrishna Hari, नमस्कार. तर आज आहे माझा वाढदिवस आणि मला बरेचसे जण म्हटले की ताई तुम्ही तुमचा प्रत्येक वाढदिवस खूप छान पद्धतीनं साजरा करता, विशेष काहीतरी करत असता प्रत्येक वाढदिवसाला, तर तुम्ही यावेळी तुमच्या वाढदिवसाचं एक Vlog बनवा, म्हणजे पूर्ण Video बनवा की तुम्ही काय काय करता. तर चला आज आपण बनवत आहोत Vlog. मला काही Vlog बनवता येत नाही, परंतु चला प्रयत्न करूया. आजच्या या वाढदिवसाच्या दिवशी मी काय काय करते हे सगळं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर सध्या मी आहे आष्टी या गावी माझ्या घरी आणि आज मी वाढदिवस साजरा करण्यासाठी जात आहे माझ्या राहत्या गावी म्हणजे शिराळ या ठिकाणी. आष्टी तालुक्यामध्ये शिराळ हे गाव आहे माझं. तर त्या गावी आमचं स्वतःचं सेवाधर्म प्रतिष्ठान आहे, संस्थान आहे स्वतःचं, ज्याच्यामध्ये इंग्लिश स्कूलच्या मार्फत आम्ही गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना कमीत कमी पैशामध्ये शिकवणी देण्याचं काम करतो. तर चला तुम्हाला वाढदिवसाची सुरुवात करायची म्हटलं की अगोदर देवापासूनच करायला पाहिजे. तर माझ्या गावामध्ये खूप पुरातन असं, खूप वर्षांपूर्वीचं बांधकाम असणारं हे भोलेबाबांचं मंदिर आहे. हे मंदिर एवढं विशेष आहे, आमच्या या मंदिराला ऐतिहासिक वारसा आहे आणि देवाचा सुद्धा वारसा आहे. इथे आमच्या गावामध्ये साक्षात श्री चक्रधर स्वामींनी याच ठिकाणी बसून, हे जे ठिकाण तुम्ही बघत आहात हे अगदी विशेष आहे. दूरदूरवरून महानुभाव पंथांचे लोक इथे चक्रधर स्वामींनी या ठिकाणी बसून लीळा चरित्र हा ग्रंथ इथे बसून लिहिला होता. तर खूप दूरदूरवरून लोक येथे या जागेचं दर्शन करण्याकरिता येतात. आणि हे जे मंदिर आहे, हे मंदिराचा उगम नेमका कधी आहे, कधी झाला हे सुद्धा कोणी सांगू शकत नाही, असं एवढं पुरातन हे मंदिर आहे. तर अगोदर भोलेबाबांचं दर्शन घेऊया आणि नंतर पुढे जाऊ.
याच गावामध्ये आमचं सेवाधर्म प्रतिष्ठान असं एक आमचं संस्थान आहे आणि या प्रतिष्ठानामार्फत आमचं स्वतःचं इंग्लिश स्कूल आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितले, इंग्लिश स्कूलमध्ये खूप मुलं शिकतात आणि त्यांच्यासोबत आज मला वाढदिवस साजरा करायचा आहे. तर चला आमचं इंग्लिश स्कूल तुम्हाला दाखवते. तर हे आहे आमचं इंग्लिश स्कूल आणि या आमच्या इंग्लिश स्कूलचं नाव किलबिल त्रिमूर्ती पब्लिक स्कूल शिराळ असं आहे. त्रिमूर्ती नाव याकरिता ठेवलेलं आहे कारण माझ्या वडिलांनी हे स्थापन केलेलं आहे आणि माझ्या वडिलांचं दत्तांच्या चरणी निष्ठा अतिशय आहे. हे तुम्ही बघू शकता, इथे स्कूल बस आहे. सध्या इथे लेकरांचे क्लास सुरू आहेत, परंतु काहीच वेळामध्ये त्यांची जेवणाची सुट्टी होणार आहे.
हे पहा, आज आहे ना आपल्या दीदीचा Birthday आहे का नाही? ह्या दीदी म्हणजे कोण आहेत बरं सद्गुरू परमपूज्य असे आपल्याकडे त्यांना शुभेच्छा देण्या इतके शब्द पण नाहीत. आपण किती भाग्यवान आहेत बरं, आहे का नाही?
बापरे,
आपण नाही का त्यांनी आपल्या शाळेत आल्या, त्यांची शाळा आपणच त्यांच्या शाळेत आलेलो नाही का, आणि त्याच्यामध्ये वाढदिवस साजरा केला. असे सद्गुरू परमपूज्य प्रतीक्षाताई महाराज आहे का नाही? ही पदवी कुणाला पण भेटते का? नाही, आहे का नाही? ह्याच्यासाठी सात्विक गरज असते, आहे का नाही? मग आजपासून आता सर्वांनी निश्चय करायचा, मांसाहार करायचा नाही, सर्वांनी शाकाहारी व्हायचंय. पहा बरं, दीदीच्या गळ्यात माळा आहे का नाही? आणि हा आता पुढच्या वाढदिवसाला येऊपर्यंत दीदी सारखं शाकाहारी व्हायचंय, आहे का नाही? आणि दीदीला वाढदिवसाच्या निमित्ताने आपण खूप खूप हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा द्यायच्यात नाही का? त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी शांती त्यांच्या जीवनामध्ये लाभो, आहे का नाही? त्यांच्यासाठी आपल्याकडे शब्दच अपूर्ण येत.
बस बस बस.
आता श्लोक म्हणून दाखव. हा, सरस्वती वंदन. हा, हा, आता गुरुवंदन. हा, देवी वंदन. हा, श्रीकृष्ण वंदन. हा, कलिमल नाशक मंत्र. गीताची अठरा नावे. हा, महामृत्युंजय मंत्र. ओम हा, शिव मंत्र. शिव हर शंकर. हा, गायत्री.
आता विद्या प्राप्ती मंत्र.
वा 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 वा, किती त्यांना त्याच्यात येतं बरं Video. काय काय शिकवता मुलांना तुम्ही?
त्यांना ज्ञानाबरोबर संस्कार पण. दररोज सकाळी उठल्यानंतर जशी दिनचर्या आहे त्याप्रमाणे सकाळी अगोदर आंघोळ वगैरे झाली की देवाचं दर्शन करायचं, आपला गंध लावायचा कपाळावरती, त्यामुळे आपली भाग्य भाग्यात बदल व्हावा याच्यासाठी त्यांना एक सवय लागावा.
वा
ती दररोज सगळे मंत्र म्हणायचे, बस अभ्यास करण्यासाठी आसन घ्यायचं. ते कसं की नाही का गुरुत्वाकर्षणामुळे ह्यांची बुद्धी कमी होऊ नये. परत उत्तरेकडे तोंड करूनच अभ्यासाला बसायचं, म्हणजे उत्तर उत्तर प्रगती व्हावी त्यांची.
वा वा वा
अजून दक्षिणेकडे कशामुळे तोंड नाही करायचं, दक्षिण दिशेला आहे ना जेवण पण नाही करणार, ते झोपणार पण नाहीत, म्हणजे सर्वात उत्तम दिशा उत्तर आणि पूर्व, असं त्यांची पूर्वीपासून आम्ही तयारी करून घेतो.
वा
परत दररोज येताना आई बाबांचं दर्शन करतात.
वा
आणि महामृत्युंजय मंत्र कशामुळे शिकवला की त्यांना कसलीच भय राहू नये म्हणून.
वा वा बरोबर.
आणि जो कला कलिमलनाशक मंत्र कशामुळे शिकवलाय की नाही का हे कलीचं राज्य आहे, ह्या कलीने कशावर प्रभाव करू नये, कारण की कली हा एका पायावरती उभा आहे, मग त्याच्यापासून पण त्यांचं संरक्षण व्हावा, त्यांना सवय लागावा.
बर. वा
आणि आपल्या शाळेचे विद्यार्थी एकही वृद्धाश्रमामध्ये आई वडिलांना ठेवणार नाहीत ह्याच्यासाठी.
वा वा वा, सगळ्यात छान ही गोष्ट. वा
आणि अजून महत्वाचं एकच सांगायचं म्हणजे नंतर म्हणतात ना मुलांना की नाही का आई वडील मुलांना सांभाळ आई वडील, आता तसं नाही, आता आपलेच मुलं सांभाळणार आहे सर्व आणि आपल्या शाळेचं नाव उच्च उच्च होणार आहे, असं एवढीच अपेक्षा आहे आपल्याला ह्या मुलांकडून, इकडून.
वा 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 वा, छान छान. मॅडम साठी टाळ्या वाजवा.
ठीक आहे, आणि धन्यवाद मॅडम. लावलाच पाहिजे, तुळशीला वंदन केलंच पाहिजे, असं हे पण आम्ही त्यांच्याकडून आहे ना दररोज शुभम करते म्हणतात.
वा वा
ऐकायचंय का तुम्हाला मुलांकडून एकदा ऐकावा, म्हणाले मुलांना शुभम करते एकदा.
वा
आणि दीदी एक सांगण्यात खूप आनंद आणि कौतुक वाटतं की नाही का एकलव्याने कसं बरं द्रोणाचार्याचा पुतळा बनवला आणि त्याच्यानंतर धनुर धनुर्विद्या प्राप्त करून घेतली. तसंच आमची ही राजनंदिनी करडुळे आहे का, हिने काय केलं, एक गणपती बनवली मूर्ती मातीची आणि त्यानंतर तिने दहा दिवस या सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग दररोज एक शूज आतमध्ये आणला नाही.
हा, हा, हा.
दररोज धूप दीप आरती प्रसाद दुर्वा वगैरे सर्व पूजा करायची दररोज विसर्जनापर्यंत.
वा वा वा.
म्हणजे तसेच गणपती बाप्पांनी ही आमच्या विद्यार्थ्यांना बुद्धी द्यावं एवढीच.
हा ना? वा, बुद्धी दे, बुद्धीची देवताच आहे ना गणपती.
हो तेच.
मग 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 वा वा.
आणि किती आदर्श घेण्यासारखे विद्यार्थी. आपल्या शाळेचं नावच तसं आहे, त्रिमूर्ती.
त्रिमूर्ती.
त्रिमूर्ती आहे का नाही, ब्रह्मा विष्णू महेश, तसेच आपले विद्यार्थी होत नाही का.
आमच्या शाळेला तुमच्यासारखे शिक्षक वृंद लाभलेले, ही खरी म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, है की नाही?
आणि आम्ही एवढे भाग्यवान ना दीदी की नाही का आम्हाला हे शाळेमध्ये मुलांना सेवा करण्याची संधी प्राप्त झाली.
खरंच म्हणजे इतकं छान वाटायला ना मला खरंच हे ऐकून, म्हणजे सगळं हे लेकरांचं एकच नंबर.
हो नाही.
म्हणजे कसं आहे, एबीसीडी एक दोन कोणाला पण येईल, पण आई वडिलांचा आदर करणं किंवा देवाला नमस्कार करणं, देवापुढे दिवा लावणं, हे आत्ताच शिकवू शकतो आपण त्यांना.
हो हो हो
आणि लेकरं शाळेमध्ये शिक्षकांचं जास्त ऐकतात, कारण नाही का गुरु जे म्हटलं जातं ना, गुरु म्हणजे हे खूप मोठी उपाधी आहे म्हणून नाही का, गुरु परमात्मा परेशु, देवापेक्षा पण मोठं गुरुचं स्थान आहे, श्रेष्ठ स्थान आहे.
हो हो श्रेष्ठ. हो हो.
त्याच्यामुळे आणि खरंच ते तुम्ही खूप उत्तम निभवता, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतोय.
नाही काहीच नाही, फुल नाही पण एक फुलाची पाकळी. आणि मॅडम दीदी हे काय करता येतं, प्रत्येक जण आहे ना एकदम असं नियमाप्रमाणे वागतात पहा.
वा वा
आले का क्लासमध्ये पण सर्व असं गीताचे नाव अठरा पाठ करायला किती वेळ होणार ना, एकही चुकणार नाही.
वा, हो हो, नाही ना,
परत नाही का हे ह्याच्यामधले थोडेसे चुकतायत त्यांचे बारा ज्योतिर्लिंगामधले गण गणपती स्तोत्र पण आपण म्हणायला लागल्यानंतर सर्वच येतं त्यांना.
किती छान बरं, किती छान, खूप छान त्यांना.
हो सर्वच. त्यांना सांगितलेलं मी सर्वापासून की कुणी कुणाचा तिरस्कार करायचा नाही. का बरं, जर समजा एखादा चांगला नाही दिसायला किंवा नाही का तो हुशार नाही तसं नाही, किंवा आपल्यापेक्षाच मोठं आहे म्हणून त्याला आदर देणं, रिस्पेक्ट करणं ते नाही.
बरोबर, हसायचं नाही त्यांच्यावर समजा. हम्म.
पण आपण कशामुळे आपलं मन मोठं असावा म्हणून आपण चांगलं वागायचं असतं.
बरोबर
समोर तो चांगला आहे की नाही हे आपल्याला माहिती नाही, आणि असलं तरी काही नाही, पण आपण चांगले ह्याच्यासाठी चांगलं वागायचं असतं, चांगलं वागायचं असतं.
बरोबर. वा वा, हे तर खरं शिकवायचं असतं, हेच खरं शिकवायचं असतं.
हो तेच महत्वाचं असतं नाही का.
वा वा, एक चांगला माणूस बनणं तुम्ही शिकवता लेकरांना, आणि खूप म्हणजे आनंद वाटला खूप बघून नाही का.
<laughs> नाही असं काही नाही, तुमचंच भाग्य.
पप्पांची कुठली तरी पुण्याई इथं कामाला येईल म्हणायचं समजा नाही का आपल्या.
नाही हे तर स्वामी समर्थ सद्गुरू परमपूज्य मोरे दादा आणि स्वामी समर्थ महाराज यांचेच बोलवाक्य बालसंस्कार केंद्रामधूनच.
हम्म, वा वा, बरोबर. त्यांचे खूप सुंदर असतात बालसंस्कार केंद्राचं, खूप सुंदर.
हो स्वामी समर्थ राजेंद्र योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्याच कृपेने आपले लेकरं पण खूप असे मोठे ह्याच्यावरती जावा.
हो हो, चांगले चांगले,
आणि एवढा वेळ आपल्याला दीदीने आपल्यासाठी दिलाय, त्यांच्यासाठी एकदा क्लॅपिंग करा बरं. आणि दीदीला परत या म्हणा, तोपर्यंत आम्ही अजून मोठे होणार, हो का नाही?
छान अभ्यास करायचा.
हो.
चला येऊ आता. तर जसं की तुम्ही पाहिलं की आत्ताच माझा वाढदिवस छान प्रकारे साजरा झाला आणि आमच्या इंग्लिश स्कूलमध्ये हे जे इंग्लिश स्कूल आहे ते चौथीपर्यंत सध्या आम्ही चालवत आहोत, nursery, L K G, U K G आणि चौथी वर्गापर्यंत. हा video मी याच्याकरिता करत आहे की लेकरांना आपण अभ्यासू विद्या किंवा पुस्तकाची विद्या ही शिकवतोच, परंतु लेकरांना सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे की आपण संस्कार शिकवावे आणि ते संस्कार शाळेमध्ये आमच्या अगदी व्यवस्थित शिकवले जातात. पहिल्यापासूनच ज्याप्रमाणे आमच्यावरती संस्कार झाले आम्ही लहान असताना, जसे की माझे वडील पोथी वाचणं, ग्रंथ वाचणं आमच्याजवळ, तर हे संस्कार आमच्याही शाळेमध्ये लेकरांवरती व्हावे अशी वडिलांची इच्छा होती. आणि त्याच प्रकारचा आमचा शि-, शिक्षकांचा स्टाफसुद्धा त्याच प्रकारचा आहे. जसं की तुम्ही आत्ता पाहिलं, इंग्लिश स्कूलमध्ये जेवताना काय म्हणायचं, दिवा लावल्याच्या नंतर कोणते श्लोक म्हणायचे, या शाळेतले लेकरं रोज आई वडिलांचं दर्शन घेतात, देवाचं दर्शन घेतात, देवासमोर मोठ्या मोठ्या शाळेमध्ये पुस्तकी ज्ञान खूप दिलं जात असावं, परंतु हे संस्काराचं ज्ञान खूप गरजेचं आहे. आपले संस्कार नेमके काय आहेत, आई वडिलांची सेवा का करावी, आई वडील काय आहेत, या सगळ्या गोष्टी शाळेमध्ये शिकवल्या जातात. आज या शाळेतले लेकरं गीतेचे अठरा अध्याय सांगतात, एवढंच नाही मनाचे श्लोक, महामृत्युंजय मंत्र, असा कोणता श्लोक नाही विशेष म्हणायला गेलं, बारा ज्योतिर्लिंगांची नावं काहीही लेकरांना विचारलं तरी लेकरांना सांगता येतं. आणि विशेष म्हणजे इंग्लिश स्कूल हे नावाला असल्यामुळे लेकरं अतिशय सुंदर इंग्लिश आणि अतिशय सुंदर इंग्लिशमध्ये सुद्धा बोलतात. बऱ्याचशा इंग्लिश स्कूलमध्ये असं बघायला भेटतं की लेकरांना Marathi भाषाच व्यवस्थित जमत नाही, परंतु तसं नाही, इथे इंग्लिश, Marathi आणि त्यासोबत संस्कार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप छान प्रकारे आमच्या शाळेमध्ये दिले जातात. जर तुम्ही कधी या भागामध्ये आलात तर आवर्जून आमच्या शाळेला भेट द्या. तर आताच आपण वाढदिवस साजरा करून आलेलो आहोत आमच्या गावाकडून आणि आता आपण पुन्हा माघारी जात आहोत बीडला. अं, बीडला अं, माझा एक विशेष परिवार आहे आणि तो म्हणजे जसं म्हणतात की काय, सगळेच नाते रक्ताचे नाही पण काही योगानुसारही आपल्या आयुष्यात आलेले असतात. तर तसेच काही नाते म्हणजेच अं, बीडमध्ये असणारं एक बेघर केंद्र आहे, जिथे की ज्याचं कोणीच नाही, ज्याला घरातून बाहेर काढलेलं आहे, अशा लोकांना तिथले गुणीजन सांभाळतात. तर आपण अं, माझी अशी इच्छा असते की अशा ठिकाणी जावं की जिथे आपल्याला काहीतरी देता यावं, अ, फुल ना फुलाची पाकळी अशा स्वरूपामध्ये मी प्रत्येक वर्षी तिथे वाढदिवस साजरा करते. तर चला आज तुम्हालाही मी घेऊन जाते त्या बेघर केंद्रामध्ये, जिथे असं म्हणतात ज्याच्याकडे सगळं आहे त्याला काही देण्यात अर्थ नाही, अर्थ नाही, पण जिथे ज्यांना गरज आहे तिथे जर खर्च केलं तर आपल्या ते हिताचंही आहे आणि पुण्याचंही आहे आणि त्यांना मनाला नक्की समाधान भेटतं. तर चला.
त्यांनी इतकं छान घडवलंय की यांचं नाव आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झालंय. आज त्यांच्या कीर्तनाला लाखोच्या संख्येने लोक येतात. आठ आठ दिवस त्या सगळ्या गोष्टी होतात, सप्ताह होतो आणि तिथं आम्ही बघतो, युट्यूबला बघतो आणि त्यांचे जे काही Video असतात आणि शिवाय रोज तुमचे ते छोटे छोटे Video देखील आम्ही बघतो. ते बोलण्याची पद्धत, ते मोत्यासारखे शब्द, तुमचं कौतुक करावं तेवढं कमी. आमच्या ह्या सगळ्या लोकांच्याकडून तुम्हाला खरंच लक्ष लक्ष शुभेच्छा आणि तुम्ही असंच खूप मोठं व्हावं, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी आमच्या जिव्हाळा परिवाराच्या वतीने मी मनापासून अपेक्षा करतो आणि त्या शुभेच्छा देतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या काही तुम्हाला गोष्टी सांगायच्यात आमच्या निवाऱ्याबद्दल, की आठ वर्षामध्ये तीन वर्षापासून एक रुपया देखील आमच्या निवाऱ्याला फंड नसताना आम्ही हा निवारा चालवत आहोत. इथं वेगवेगळ्या म्हणजे त्रासाने ग्रासलेली लोक आहेत. तुम्ही बघितलं, ह्या लेकरांकडे बघितल्यानंतर पोटात दुखतंय. आज यांची शाळा एक एक दोन दोन महिने बुडलेली आहे. आम्ही त्यांना शाळेत टाकण्याचा प्रयत्न केला देखील, पण त्यांच्या पालकांकडनं काही अशा काही गोष्टी झाल्या की त्यांची आईच म्हणाली की आपण कोर्टातनं त्यांना शाळेमध्ये टाकू. सांगायचा मुद्दा काय की आज इथं माणसांमध्ये अशी काही माणसं आहेत. आता हे तीन नंबरला बसलेले आमच्या एस टी महामंडळामध्ये आयुष्यभर ड्रायव्हरची नोकरी केली. आज त्यांचा पैसा मुलांनी वाटून घेतला. आजची त्यांची परिस्थिती अशी आहे की ते आमच्याकडे मागच्या एक महिन्या दीड महिन्यापासून आहे. त्याच्या अगोदरही सहा महिने राहून गेलेले. आणि आज तुमच्यासारखी सगळी मंडळी आमच्याकडे येते आणि तुम्ही मन भरून आम्हाला मदतही करता, त्याबद्दलही तुमचे खरंच मनापासून आभार.
आपण वाढदिवस साजरा करत आहोत ताईंचा. तर या वाढदिवसाच्या प्रसंगी मी प्रथमतः जिव्हाळा या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी ताईंना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. तुम्हाला आरोग्य, धनसंपत्ती, कुठल्याच गोष्टीची काही कमी पडू नये. तुमच्या ज्या ज्या काही अपेक्षा असतील, इच्छा असतील, त्या परमेश्वर तुमच्या योग्य वेळेतच, निश्चित वेळेतच ते पूर्ण करावं. एक छोटंसं गीत या ठिकाणी मी त्यांच्यासाठी सादर करणार आहे. आवाज नाही आहे, परंतु छोटासा प्रयत्न आहे.
आवाज नाही, मन महत्वाचं असतं माणसाचं.
स्वतः या ठिकाणी स्वतः या ठिकाणी ते हरिभक्त पारायण आहेत. आपण काय बोलणार आहेत ते आता स्वतः बोलतीलच. तर एक छोटंसं गीत आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना. तुम्ही पण थोडीशी टाळ्यांची दाद दिली तर नक्कीच हे गीत आणखी चांगलं होऊ शकते असं मला या ठिकाणी वाटतंय. दिवस तुझे हे फुलायचे, दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, स्वप्नात गुंगत जाणे, स्वप्नात गुंगत जाणे, वाटेत भेटते वाटेत भेटते गाणे, गाण्यात हृदय झुरायचे, गाण्यात हृदय झुरायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, मोठे दिवस तुझे झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. तर या ठिकाणी पुन्हा मी बाबासाहेब कोकाटे या ठिकाणी हरिभक्त पारायण प्रतीक्षाताई यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो.
रामकृष्ण हरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. आज वर्षीप्रमाणे, मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी जसं की मागच्या वर्षी आले होते वाढदिवस साजरा करण्याकरिता, त्याचप्रमाणे याही वर्षी मला काही राहवलं नाही तुमच्या सगळ्यांच्या भेटीसाठी येण्याकरिता. सकारात्मक भाव जिथे असतो तिथे माणूस आपोआप ओढला जातो आणि तो समोरच्याकडे असेल तर आपण नक्कीच जास्त ओढले जातो. त्याचप्रमाणे हे जे माणसं आहेत, हा जो बेघर निवारा केंद्र आहे, हे जे ठिकाण आहे, हे ठिकाणच असं आहे की इथे साक्षात भगवंत वास करतो असं मला वाटतं बरं का वंजारी सर. कशामुळे? कारण भगवंत सुद्धा म्हणतो की तू एक वेळी माझ्या दारात नाही आला तरी पण चालेल मला, परंतु तू माझ्या आशीर्वादाने तू जर कोणाच्या कामी पडलास तर हे माझ्यासाठी सगळ्यात मोठं तुझं दर्शन असेल. त्याच्यामुळे हे बेघर केंद्र माझं अतिशय प्रिय ठिकाण आहे आणि इथे अतिशय सुंदर प्रकारे कार्यरत असणारे आमचे अतिशय स्नेही असणारे आदरणीय वंजारे सर आणि त्याचबरोबर आदरणीय असे श्री आमचे वैद्य सर आणि त्याचबरोबर आज ज्यांच्याशी परिचय माझा झाला असे आदरणीय श्री कोकाटे सर. तर अतिशय सुंदर प्रकारे तुम्ही दोघे जण हा भार खूप सुंदर प्रकारे सांभाळत आहात. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, जय जय श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
दीदी, happy birthday to you. आज आपल्या जिव्हाळा परिवारामध्ये हरिभक्त पारायण महाराष्ट्रातील प्रसिद्ध आमच्या कीर्तनकार प्रतीक्षाताई करडुले यांचा वाढदिवस सर्व अनाथ बेघर ज्यांना कुणीच नाही अशा सर्वांना अन्नदान करून साजरा झाला. त्याबद्दल त्यांच्या पूर्ण परिवाराच्या आपल्या जिव्हाळा परिवाराकडून मनापासून आभार आणि त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो अशी आमची सर्व अनाथांकडनं परमेश्वराकडे प्रार्थना.
तर हा होता माझ्या वाढदिवसाचा थोडक्यात Video किंवा Vlog. मला प्रत्येक वेळी माझा वाढदिवस अशा प्रकारे साजरा करायला आवडतो की जिथे मी कोणासाठी तरी काहीतरी करू शकेन किंवा माझ्यामुळे दुसऱ्यांना आनंद व्हावा ही माझी नेहमीच भावना असते. आणि माझ्या प्रत्येक वाढदिवसाला मी अशा प्रकारचं काहीतरी कर करते की जेणेकरून मलाही ते लक्षात राहावं आणि समोरच्याला जो आनंद होतो, जे समाधान त्यांना आनंद देऊन मला भेटतं, हे समाधान मला नेहमीच घ्यायला आवडतं. त्याच्यामुळे माझ्या प्रत्येक वाढदिवसाला अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल, बेघर केंद्र असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी मी जात राहते. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या शाळेमध्ये वाढदिवसानिमित्त मी वृक्षारोपण केलं. माझं असं म्हणणं आहे की आपल्या प्रत्येक वाढदिवसाला आठवणीनं एक तरी झाड आपण लावावं. हे निसर्गासाठीही छान आहे आणि आपल्या समाधानासाठीही छान आहे, कारण ते आपल्या नावानं आपण लावलेलं असतं. आमच्या शाळेमध्ये सुद्धा जेवढे झाडं तुम्ही पाहिले तर तेवढे झाडं प्रत्येकांच्या लेकरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ठेवलेली आहेत. आणि विशेष म्हणजे झाड लावल्याच्या नंतर त्या लेकराचं नाव, ज्यांनी झाड लावलं त्यांचं नाव आम्ही त्या झाडाला ठेवत असतो, जेणेकरून तो तेही मूल जेव्हा जेव्हा शाळेमध्ये येतं तेव्हा तेव्हा तेही स्वतःहून त्या झाडांची सुद्धा काळजी घेतं. यांना वृक्षारोपणानं निसर्गासाठीही हितकारक आहे आणि आपल्यासाठी तर खूप हितकारक आहे. आणि त्यानिमित्तानं लेकरांपर्यंत हाही संदेश जातो की आपणही झाडे लावा, झाडे जगवा, हा हा सुद्धा संदेश आपण पुढे घेऊन जावा. बऱ्याचशा शाळेच्या भिंतीवरती लिहिलेलं असतं झाडे लावा झाडे जगवा, पण आवर्जून वृक्षारोपण असं केलं जात नाही. परंतु आमच्या शाळेमध्ये प्रत्येकाच्या वाढदिवसाला एक झाड लेकरांना देण्यात येतं. मग ते लेकरू ते झाड शाळेमध्ये लावतं किंवा त्याच्या घरी नेऊन लावतं. आणि हा सुद्धा उपक्रम मी सुद्धा प्रत्येक वाढदिवसाला नक्की करते. त्यानंतर बेघर केंद्रामध्ये मी वाढदिवस साजरा केला. बेघर केंद्र, वृद्धाश्रम किंवा अनाथ आश्रम अशा ठिकाणी आम्ही नेहमीच जात राहतो आणि तिथे लोकांना जर अनाथ आश्रम असेल, लेकरं असतील तर तिथे त्यांना वह्या, पुस्तक काही कशाची गरज असेल तर ते आम्ही नेहमी मदत करण्याचा प्रयत्न करतो. बेघर केंद्रामध्ये असे लोक आहेत तिथे की ज्यांना घरून सोडून दिलेलं आहे. काही तर आजी असे आहेत तिथे की ज्या त्यांच्या मुलांनी त्यांना स्मशानभूमीमध्ये सोडून दिलेलं आहे. जेव्हा मी तिथे जाते त्यांना फार आनंद होतो आणि इतक्या प्रेमानं त्या कुरवाळतात मला. असं म्हणतात की खूप दिवस आम्ही नातीला पाहिला नाही, पण आमची नात तुझ्यासारखीच आहे. त्यांना आनंद देऊन मला फार मनाला समाधान वाटतं. त्याच्यामुळे मी आवर्जून तिथे जाते, त्यांना काय हवं काय नको ते पाहते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यासोबत वेळ मी घालवते. कारण ना म्हाताऱ्या माणसांना खूप कमी वेळ देतात घरचे लोक, सगळ्यांकडून तिरस्कृत होतात ते आणि त्याच्यामुळे मला त्यांच्यासोबत वेळ घालायला सुद्धा फार आवडतं. तर चला, आशा आहे तुम्हाला हा Video आवडला असेल आणि माझ्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांनी फार भरभरून शुभेच्छा दिल्या. माझ्या यूट्यूबच्या परिवाराने मला सुद्धा खूप छान शुभेच्छा वाढदिवसाच्या दिल्या. सगळ्यांचे धन्यवाद करते आणि हा Video आपण इथे विश्राम करूया. रामकृष्ण हरी.